नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय upwas Special साबुदाणा सँडविच. तर upwas Special साबुदाणा सँडविच बनवताना इथे आपण बारीक साबुदाण्याचा जर वापर केला ना तर खूप छान टेक्स्चर येतं बघा आपल्या सँडविचला. जर हा नाही मिळाला तर रेग्युलर जो साबुदाणा येतो तो घेतला तरीही चालेल. रात्रभरासाठी मी साबुदाणा भिजत घातला होता आणि आता आपण जेवढ्या प्रमाणात नाश्ता बनवतोय त्या प्रमाणात घेऊया. 2 ते 2.5 वाटे अंदाजे मी भिजवलेला साबुदाणा घेतलाय आणि आता याच्यामध्ये आपण उकडलेला आलू घालतोय. तर एक भाग घ्यायचा आलूचा आणि 3 भाग घ्यायचे साबुदाण्याचे, हे आहे प्रमाण. तर पाहू शकता बटाटा खूप छान मोठा आहे, त्यामुळे मी एकच घेतलाय. आता तो तसाच न घालता किसणीवरती जर असा किसून घातला तर आपल्या पदार्थाला टेक्स्चर खूप छान येतं आणि नाश्त्याला बाइंडिंगसुद्धा येतं. म्हणून जी छोटी किसणी येते ना अद्रक किसायची, त्याने असं हा किसून घालावा. पण संपूर्णच बटाटा किसायचा नाहीये, पुढे सांगते मी अर्धा कसा घालायचा तो, जेणेकरून आपल्या पदार्थाला खूप छान असं टेक्स्चर येतं. अगदी बनवायला सोपं आहे बघा, पण छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात घेतल्या तर खूप छान असा पदार्थ बनवून तयार होईल, जो उपवासच काय उपवास नसणारेही मागून मागून खातील. तर पाहू शकता अर्धा बटाटा आपण असा हाताने कुस्करून घातलेला आहे, जेणेकरून काय होईल, बटाट्याचे बाईट्स जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा खूप छान लागतात. आणि आता याच्यामध्ये घातले आपण 1 वाटी बारीक शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे आधी भाजून घेतले, नंतर मिक्सरला असे छान ते बारीक करून घेतले. पाहू शकता साली सकट मी शेंगदाणे बारीक केले होते. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालते. बरेच जण उपवासाला लाल तिखट खात नाहीत, तर तुम्ही अशा वेळेस याच्यामध्ये काळ्या मिऱ्याची पावडर किंवा मग आपलं हिरवी मिरची अगदी बारीक कट करून सुद्धा घालू शकता. पण मुलं जर खूप लहान असतील, नाश्त्याला बनवत आहे, तर त्यावेळेस हिरवी मिरची घालू नये, अगदी थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेतलं. तुम्ही upwas Special मीठ घाला जर तुम्ही upwas Special मीठ खात असाल तर. 1 चमचा जिरं घातलंय बघा. आता सर्व जिन्नस हाताने मिक्स करायचं, इथे चमच्याने वगैरे मिक्स करायचं नाहीये, कारण सर्व जिन्नस आपल्याला एकच संथ आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पदार्थाला व्यवस्थित अशी बाइंडिंगही येईल आणि सर्व पदार्थ मिक्सही होतील. जर बटाट्याचे काही मोठे पीसेस राहिले असतील तर हाताने कुस्करून यावेळेस ते मिक्स करून घ्या. पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाहीये, कारण इथे बटाटा आपण उकडलेला वापरला आहे, सोबतच साबुदाणा सुद्धा भिजवलेला आहे, त्यामुळे पाण्याचा वापर न करताच आपल्याला हे बनवायचं आहे. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे इथे जर तुम्हाला रेग्युलर साबुदाणा वापरायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. चला पटकन याच्यासोबत खायला एक चटणी बनवून घेऊया.
ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट बनवलं होतं बघा, त्याच्यातच बनवते. माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट अवेलेबल होतं म्हणून मी ते घेतलं. तुम्ही आपले भाजलेले शेंगदाणे घेतले तरी चालतील. शेंगदाणे घेतले त्याचे अर्ध खोबरं घ्यायचं, हिरवी मिरची घ्यायची चवीनुसार आणि इथे मीठ घालायचं चवीनुसारच, जिरं 1 चमचा, साखर घातली बघा, छान चव येते साखरेने चटणीला, आणि थोडंसं लिंबू पिळायचं. आता इथे जर लिंबू नसेल तुमच्याकडे तर दही घातलं तरीही चालेल. पाणी घालून चटणी अशी सैलसर वाटून घ्यायची. upwas Special शेंगदाणा खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस स्टोअरसुद्धा करू शकता. अट एवढीच की फ्रीजमध्ये ठेवावी, बाहेर ठेवू नये. पाहू शकता ही चटणी तुम्ही कुठल्याही upwas Special पदार्थासोबत खाऊ शकता. जसं आपण उपवासाला साबुदाणा वडा बनवतो, साबुदाण्याचे पकोडे बनवतो, इडली बनवतो, आप्पे बनवतो, डोसा बनवतो, बरेचसे असे पदार्थ मी सुद्धा तुमच्यासोबत upwas Special शेअर केलेले आहेत. आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच भेट द्या, तुम्हाला वेगवेगळे पदार्थ पाहायला मिळतील. तर आता हे सँडविच मेकर येतं बघा असं, याच्यामध्ये आता हे घालून घ्यायचं. अगदी स्वस्तात मिळतं, काही जास्त महाग नसतं. तर इथे पाहू शकता आता जो आपण हे सर्व सारण याच्यामध्ये व्यवस्थित असं भरून घेऊयात. अगदीच पातळ भरायचं नाही, जेणेकरून आपल्या सँडविचला व्यवस्थित असा आकार येईल या पद्धतीने भरावं. आता इथे मी प्लेन सँडविच बनवत आहे. तुम्हाला जर स्टफिंगवाला सँडविच बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आलूचे स्टफिंगसुद्धा मधात भरू शकता किंवा मग एखादं पनीरचं पीस असेल घरी तर पनीरसुद्धा याच्यामध्ये तुम्ही नक्कीच घालू शकता. दोन्ही बाजूनी लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं सँडविच भाजून घेतलं. पाहू शकता अजिबातही तेलाचा वापर न करता इथे आपलं साबुदाणा सँडविच बनवून तयार आहे, जे उपवासाला खूप छान लागतं. कारण तीच ती साबुदाणा खिचडी, तेच भगर खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच हे साबुदाणा सँडविच ट्राय करू शकता. चटणी तर भन्नाट आहे. सँडविचसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय सुरेख इथे आपलं सँडविच बनवून तयार झालं. रंग बघा, टेक्स्चर बघा. चला आतमध्ये मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. वरतून छान असं क्रिस्पी होतं, आतमध्ये सॉफ्ट राहतं. बनवायला सोपं, खायला अप्रतिम. बघू शकता, वाव, परफेक्ट. ज्याला उपवास नाहीये तो सुद्धा मागून खाईल असंच हे सँडविच आहे. उपवासालाच बनवा असं काही नाहीये, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे सँडविच बनवू शकता. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.